नमस्कार शेतकरी मित्रांनो, आठवड्याच्या शेवटच्या दिवशी शेतीमाल बाजारातील चढउतार जास्तच होते, याची माहिती शेतकऱ्यांना होणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. कापूस भावातील चढ उतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे कमी होऊन ब्याऐंशी पॉईंट पासष्ट सेंटवर आले होते, तर देशातील वायदे साठ हजार शंभर रुपये प्रतिखंडीवर होते. सीसीआयनेही आपले कापूसचे विक्रीचे भाव कमी केले आहेत. याचाही दबाव देशातील बाजारावर आला. देशातील कापसाचे भाव गेल्या तीन दिवसांमध्ये सरासरी तीनशे रुपयांनी कमी आले आहेत, तर सरासरी भाव पातळी सात हजार तीनशे ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापूस बाजारात आणखी काही दिवस चढउतार राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेलच्या भावात चढउतार सुरूच आहेत. सोयाबीनचे भाव अकरा पॉईंट बहात्तर डॉलर प्रति बुशेल्सवर आले होते. देशातील बाजारात मात्र भाव आज काहीसे स्थिरावले होते. सोयाबीनची बाजारातील आवकही नव्वद हजार क्विंटलच्या दरम्यान होती. प्रक्रिया प्लांटचे भाव आज चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजारातील स्थिती पाहता भावात आणखी काही दिवस चढउतार राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावातील नरमाई कायम आहे. बाजारातील आवक मर्यादित असतानाही कांदा भाव निर्यात बंदीमुळे दबावात आहेत. नाफेड आणि एन सी एफच्या कांदा खरेदीचा बाजाराला आधार मिळताना दिसत नाही. निवडणूक आणि सरकारच्या धोरणाच्या परिणामामुळे सध्या भाव एक हजार ते एक हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहेत. कांदा बाजारातील ही स्थिती सरकारचा दबाव असेपर्यंत राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाचे भाव सध्या टिकून आहेत. बाजारातील गव्हाची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. त्यातच उत्पादकतेला मोठा फटका बसल्याचे शेतकरी सांगत आहेत. तर काही बाजारांमध्ये मागील महिनाभरात गव्हाचे भाव पुन्हा सुधारले आहेत. उत्पादन घटीचे अंदाज पुढे आल्यानंतर ही सुधारणा दिसून आली. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार तीनशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव मागील दोन दिवसांपासून क्विंटल मागं शंभर रुपयांनी वाढले आहेत. बाजारातील मर्यादित आवक आणि चांगला उठाव यामुळे हरभरा बाजारात सुधारणा दिसून आली. हरभऱ्याचा भाव सरासरी पाच हजार चारशे ते पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत. हरभऱ्याचे उत्पादन यंदा घटले, मात्र पिवळ्या वाटाण्याची आयात, सरकारची स्वस्त विक्री आणि नव्या मालाची आवक यामुळे भावावर दबाव आहे. हरभऱ्याच्या भावात पुढील दीड महिना शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत चढ उतार राहू शकतात असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.